AWAZ baglancha.
बिबट्याच्या हल्ल्यात शेतकऱ्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. चांदवड तालुक्यातील रायपूर भडाणे या गावातील रामदास सीताराम आहेर वय वर्ष त्रेचाळीस या शेतकऱ्यावर बिबट्यानं हल्ला करून त्यांना खाल्ल्याची घटना रात्री नऊ वाजेच्या दरम्यान घडली असून या घटनेमुळे बिबट्याची दहशत वाढली असल्यानं या भागात राहणाऱ्या नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. रायपूर भडाणे या गावातील शेतकरी रामदास सीताराम आहेर हे रात्री नऊ वाजेच्या दरम्यान शेतातील काम आटपून घरी परत येत असताना दबा धरून बसलेल्या बिबट्यानं त्यांच्यावर हल्ला चढवला. यात त्यांच्या शरीराचे लचके तोडून त्यांना गंभीर जखमी करत बिबट्यानं धूम ठोकली आहे. या भागात बिबट्या मुक्त संचार करत असून आता तो नरभक्षक झाला असल्यानं या भागातील नागरिकांमध्ये मोठं भीतीचं वातावरण निर्माण झालंय.